इथं कुठे यायचं ना तलाव?
हा.
तलाव.
मस्त इकडे वॉटरफॉल दिसतोय आम्हाला. आता थांबलोय, थोडा खाली जाऊन फोटोशूट करतो. या रोडच्या बाजूला आहे म्हणून तर आम्ही आलोय फोटोशूट करण्यासाठी. हे वॉटरफॉल तर भारीच आहे, एकदम जवळ जाऊन बघणार. आणि रोड पण मस्त आहे वॉटरफॉलच्या इथे जाण्यासाठी. एक नंबर, भारी भारीच. चला मित्रांनो, आम्ही आता श्री केदारनाथ ग्रामदेवता, ॲक्च्युली गरम पाण्याचं कुंड आहे तिथे आलो आहे आता. ते बघ, मी हे टॉवेल घेतलंय हो, ते जमलं तर आंघोळ पण करेन. ते गेलेत पुढे. बाबा बाबा, वाफा बघ किती निघतायत. हे वाफा बघ किती निघतायत. हा वाफा बघ, खतरनाक.
असं काय?
हा हा मग.
कात्र्या उतरल्यावर.
बघा, गरम वाफ इथं कसली मारत. नका जाऊ फुकट.
जाम जाम चाललं ना. हे इकडे शूटिंग करणार.
तिथं काहीतरी आहे.
हा? कोकण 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 कोकण. आव्हान आलंय आव्हान. शेती लावूनच जायचं का?
असं असतं कोकणी लोकांचं जीवन. मस्त आहे. ऑक्सिजन पण एकदम फ्रेश. जसं आपल्या इकडे कंपनी आहेत त्या लेवलचं नाही, इकडे एकदम नॅचरल ऑक्सिजन. आपण पण काढले तिकडे 20 वर्ष.
युट्यूबवर आंघोळ करायला होता टावेल घेऊन, <laughs> गरम पाणी बघून हवा टाईट. काय?
चला, आपली तिकडे इच्छा नाही पूर्ण झाली, आता इकडे आलोय. काय झालं?
पडलं काहीतरी. काही नाही.
हे बघा, इकडे गरम पाणी आहे, तिकडे आलोय. बघूया आता गरम पाण्याचे कुंड.
हॅलो, हॅलो, हा.
या, कमॉन. नाही बोलत होता. हे रिझन काय गरम पाण्याचं?
गंधकाचं प्रमाण.
जंगला जंगलातून चाललोय आम्ही.
कुठं बोललास तू?
हा, चला तर मित्रांनो, आम्ही त्या वाड्याच्या ठिकाणी आलोय जिथे संभाजी महाराजांना कैद केलता. अरे, पाणी साठलंय. हे बघा, तिकडे जाता येणार नाही बहुतेक. घे घे, पायवरती कर असं. पूर्ण हे झालंय रे तो, जतन करायला लागेल तो.
पावसाचं काम होत नाही इथे आहे दर.
इथं कुठं या असेल ना तलाव?
हा.
तलाव असेल ना इथं कुठं?
साखर भरपूर सगळं आणि नुसतं भेटलं सगळ्यांना. जमिनी. बांधून झालं ते पण आहे. तिथं सगळं जमिनी बांधून झालं. बांधून झालं म्हणजे साकल्या त्या पण भेटल्या.
त्या कशा इथं भेटते?
मग इथं भेटल्या जमिनी भेटल्या मग.
हे पण वाड्याचेच अवशेष आहेत बहुतेक. पूर्ण पार्ट आहे नाही, काहीच नाही राहिलं. आतून सगळं पडून गेलाय. आता असंच बघायचं आपण. इकडून आहे ना एक आहे. हा इकडून बघायला. हे सगळं कोसळलंय. अशी बोर्ड होती. बटणं बिटणं बघ.
बटणं अजून काय आहे तसेच आहे.
एक एक खांब बघ किती होता नाही मजबूत बसायची.
तुम्ही पिक्चर काय बघला तर?
नाही बाबा, अजून झालाय.
अरे तो पकाला जागा दोन रूम होता ना इथं. एक इथं संभाजी महाराज, दुसऱ्या रूमला तो होता ना. तो बाबांना बघायला होता ना संभाजी महाराज, दुसरा कोण केला होता तो
कलश कवी.
हम्म.
कवी कलश.
दोघा जण कवी सांगत होता, महाराज तुम्ही पला.
चला आता.
नाश्त्याला सांगितलं साखले आणायला. ते नागाची टांगणार.
हम्म?
वारू ना ते.
हा.
वारू नाही का?
सांगितलं साखले. हा.
तिथे
सर्व
वांदर बघ सगळं.
आपण बाहेरनं दाखवत होतो, आतमध्ये जायला एंट्री तिकडून होते. चल करू.
काहीतरी खाऊ.
लय बेकार भूक लागली.
चला, वाडा वगैरे बघितला, आता डायरेक्ट गणपतीपुळेला. इथेच आहे गाडी, इथे लावायची आणि इथे समोर वाडा आहे. पण आता काही वर्षात तो पण नाही राहणार, सर्व नासधूस झाले त्या वाड्याची पण.
नशीब ते काका भेटलो म्हणून इथपर्यंत गाडी आली, नाही तर लय लांबून चालत यावं लागलं.
लांबून चालत यायला लागत. हा, कुठं आलो आपण? कुठलं मंदिर?
ए, तो तो पण मंदिर आहे.
करतेस.
तो जाऊ, चल पहिला हा करूया.
तो पण भारी आहे.
<laughs> जे आमच्या लिस्टमध्ये नव्हतं ते पण आम्ही करतोय, कारण की इथं मंदिर पण मस्त आहे. इथेच आपली जो वाडा आहे त्याच्यात थोडा 1 मिनिटाच्या अंतरावरती आहे पुढे. तो मंदिर मस्त आहे, दाखवतो तुम्हाला जाऊन. त्याच्यानंतर आम्ही इकडं नदी, हा नदी दिसते, त्या नदीमध्ये जाणार
किती वाटत पैसा बाबाला लगेच.
बाबाला बाबा जातो.
गाडी धुवायला. गाडी धुवायला डायरेक्ट. हा हा, एक नंबर. अरे इथं आलतो आम्ही.
कधी?
हा, तेव्हाच गोव्याला जातो वेळी.
कधी?
मस्तच. चपला काढा रे इथं. मस्तच मंदिर आहे. पांडवकालीन श्री कर्णेश्वर मंदिर. हो हो.
ओम नम शिवाय. कोरीव काम बघ ना. ओम नम शिवाय. मस्तच, खूपच काळोख आहे. अरे बापा, पाय सरकलेस तर असलाच वाटतं यार. काय असेल ड्रॅगन, मस्तच. चला, आम्ही आता हावडा ब्रिज, हावडा ब्रिज. हे धबधबा आहे तो बघ. काय नाही, असंच आहे. सोनारपाडा. इकडं नदीला फोर्स बघा किती आहे, डायरेक्ट वाहत जाईल माणूस. गंगाधराय संगमेश्वर स्वामी, जय श्री महाकाल. चिकट आहे हो, येऊ नको.
संगमेश्वर स्वामी. अरे, खालती आहे मंदिर.
हा, बघ मंदिर आहे.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, नम शिवाय, ओम नम शिवाय. लाईट आली, लाईट आली, मस्त दिसतंय बघ लाईट आली तर. चला, मागासपासून भावांना भूक लागले, परत नाश्ता करू नाश्ता करू चाललंय त्यांचा. इकडे आता पाणीपुरी खाण्यासाठी थांबवलंय. पाणीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी काय असेल ते खाऊन घेतो, नंतर जातो. फक्त आता इथं 15 किलोमीटर राहिले गणपतीपुळे. सो आम्ही इकडे अशी रूम घेतलेली आहे आमच्या चौघांसाठी. 500 रुपये रूम, फक्त 500 रुपये. बेडवरती लोला झोपा, नाही तर काय करा.
मस्त. बाथरूम मोठा.
बाथरूम मोठा आहे. चला, रेडी होत आहेत, फ्रेश होत आहेत, जातोय जेवायला पण आणि थोडं मार्केटमधून पण येतो.
मारतो.
चला, सध्या तर मी एकटंच चालू आहे दर्शनाला. चला, माझं दर्शन तर झालंय आता मस्तच. आता बघूया, इथे इकडे आहे, समुद्राच्या इकडे गेलेत माझे भाऊ, त्यांना जाऊन भेटायला लागेल. समुद्र आवाज किती होतोय भयानक. पाणी आहे बाई, इथपर्यंत आलंय, तरी पण रात्री भीतीच वाटेल. प्रसादाची वेळ दुपारी 12:30 ते 2, सायंकाळी 7:15 ते 8:15. आता हे कुठे आहेत त्यांना शोधायला लागेल. आलोय बाहेर, आता हे इकडे बीचवरती गेलेत, तिकडे बघूया जाऊन आहेत का. 9 वाजले. मस्त आपल्याला आरती पण भेटली, देवाची आरती.
आतमध्ये अलाउड नाही शूटिंग करणे. आता उद्या बघू, उद्या बाहेरून फोटो वगैरे मस्त काढू. आता मी ॲक्च्युली एकटंच गेलतो, त्याच्यामुळे फोटो काढायला कोण नाही. तरी पण मंदिराचा फोटो काढलाय नाईटचा, ते तुम्हाला दाखवतोच मी. मधाचा आवाजच ऐकून भयानक वाटतंय. चला इकडे मस्त बसायला बसून घेतो. मस्त हवा पण सुटले, थंड थंड हवा.